नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय Aapla Awaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
बातमी आहे कांद्याने केलेल्या वांद्याची. जुन्नर तालुका एक बागायतदार क्षेत्र म्हणून ओळखला जातो. सध्या जुन्नर तालुक्यातील खामुंडी आणि परिसरात कांदा काढणीला वेग आलाय, परंतु कांदा पिकाला सध्या बाजारभाव नसल्याने शेतकऱ्यांनी सरकारवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या कांदा पिकाला बाजारभाव वाढवून द्यावा अशी तळमळीची विनंती येथील शेतकऱ्यांनी केली आहे. जुना कांदा 2 रुपये प्रति किलो तर नवीन कांदा 5 रुपये ते 6 रुपये प्रति किलो असल्यामुळे शेतकऱ्यांसमोर अनेक समस्या निर्माण झाल्यात. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कैलास बोडखे यांनी, पाहूयात.
जुन्नर तालुक्याला कांदा पिकाचे आगार म्हणून ओळखले जाते, परंतु सध्या या कांदा पिकाला बाजारभाव नसल्यामुळे शेतकऱ्यांसमोर अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. नक्की शेतकऱ्यांच्या समस्या काय आहेत आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत.
कांदा पिकाला बाजारभाव नसल्यामुळे शेतकरी वर्ग हवालदिल झाला आहे. त्या पिकाला कमी प्रमाणात बाजारभाव आहे. खत औषधांचे तर बाजारभाव गगनाला भिडले आहेत. शेतकरी वर्ग खूप हवालदिल झाला आहे कांद्याला बाजारभाव नसल्यामुळे. तरी मी सरकारला विनंती करतो की कांद्याला बाजारभाव जास्त द्यावा किंवा हमीभाव द्यावा.
चंद्रकांत चव्हाण, राहणार खामुंडी. माझ्याकडे टोटल 15 एकर कांदे असून सध्या कांद्याची अवस्था काढून ठेवलेली असून सध्या पिकवल्याची खर्चसुद्धा आमचा आज निघत नाही आहे सर. आज खताच्या औषधांच्या किमती गगनाला भेटलेल्या आहेत, पण तरी कांद्याचे बाजारभाव आज 4 रुपये 5 रुपये, आज शेतकऱ्याला आज 4-5 रुपयेसुद्धा मिळत नाही आहे. तरी सरकारने याच्यात काहीतरी हस्तक्षेप करून हमी कांद्याचे हमीभाव काहीतरी शेतकऱ्यांना ठरवून दिले पाहिजेत आणि जीवनावश्यक वस्तूतून कांदा पहिला वगळला पाहिजे. यासाठी बुवा आमची शेतकऱ्यांची सगळ्यांची विनंती आहे की काहीतरी सरकारने याच्याबद्दल ठोस निर्णय घ्यावा.
खामुंडी गावचा शेतकरी असून ही आमची भरपाई जरा कांद्याची नुकसान झाल्याबद्दल तुम्ही जरा आमच्या पण शेतकऱ्यांसाठी लक्ष द्या.
शेतकरी वर्ग स्वयंपाकघरात वापरताना डोळ्यात पाणी आणतोय, तोच कांदा आज विकताना देखील शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी आणतोय. या शेतकऱ्यांकडे नक्की या शासनाचं लक्ष नाही आहे का, असा देखील सवाल या ठिकाणावरून केला जातोय. या कांदा पिकाला बाजारभाव वाढवून देण्यानं या सरकारनं प्रयत्न करावे अशी विनंती येथील शेतकरी करत आहेत. कैलास बोडके, Aapla Awaj, खामुंडी.